प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महापुरुषांनी, महामानवांनी योगदान दिले, त्या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. मित्रांनो, आज खोपोली शहराचा आम आदमी पार्टीचा परिवार खूप मोठा वाढलेला आहे. आपण सर्वजण पक्षप्रवेश करत आहात, त्यामुळे आपल्या सर्वांचे मी पक्षामध्ये स्वागत करतो. सर्वप्रथम आमचे आम आदमी पार्टीचे नेते अरविंद केजरीवाल हे एक IRS म्हणजे UPSCची परीक्षा दिल्यानंतर तुम्ही 4 लेवलला तुमची पोस्टिंग असते UPSC मध्ये. एक IAS असते, IPS असते, IR असते आणि IFS असते. तर UPSC दिल्यानंतर तुम्ही कलेक्टर बनू शकता किंवा SP superintendent of police हे बनू शकता किंवा इन्कम टॅक्स कमिशनर बनू शकता किंवा फॉरेन सेक्रेटरी बनू शकता. असे UPSCची एक्झाम पास करून आपला जो नेता आहे हा सगळ्यात उच्च शिक्षित असा नेता आपला आहे. त्यांनी IRSची एक्झाम पास करून ते दिल्लीमध्ये जॉईंट कमिशनर होते इन्कम टॅक्समध्ये. त्यांना लाल बत्तीची गाडी होती त्यांच्याकडे आणि त्यांना 4 BHK flat होता राहण्यासाठी. आणि त्यांची मिसेस पण इन्कम टॅक्समध्ये कमिशनर आहे, त्यांची मिसेस पण IRS आहे. असे उच्च शिक्षित असताना सुद्धा त्या व्यक्तीने 10 वर्ष दिल्लीमधील एका झोपडपट्टी एरियामध्ये जाऊन लोकांचे रेशन कार्ड बनव, आधार कार्ड बनव, त्यांचे इन्कम टॅक्स पे करो, असे लोकांचे जाऊन काम करत होता. आणि त्या लोकांना माहीतच नव्हतं की हा व्यक्ती एवढा मोठा कमिशनर आहे म्हणून. म्हणजे एक कमिशनर लेवलचा व्यक्ती झोपडपट्टीमध्ये जाऊन लोकांचे 10 वर्ष त्यांनी काम केली दिल्लीमध्ये एका एरियामध्ये जाऊन. जेव्हा ते NGOचं काम करत होते, त्यांचं NGO बनवलं होतं त्यांनी, त्याचं नाव होतं परिवर्तन. तर जेव्हा परिवर्तनमध्ये जेव्हा ते काम करत होते अरविंदजी, तर त्यांना असं वाटत होतं की अरे मी जर ह्या परिवर्तनद्वारे जर काम करत राहिलो तर मी फक्त दिल्लीमधल्या एका एरियामध्येच किंवा एका फक्त काही ब्लॉकमध्येच मी काम करू शकतो. मला अख्ख्या दिल्लीमध्ये जर काम करायचं असेल तर मला NGO वाढवायला लागेल, म्हणजे फक्त NGO मार्फत होणार नाही. तर त्यांनी मग काय केलं, आपली संघटना वाढवण्यासाठी जेवढे लोक NGO चालवत होते त्या NGO चालवणाऱ्या लोकांना त्यांनी एकत्रित केलं आणि त्यांनी बोलले की आपण सगळेजण एका प्लॅटफॉर्मवर येऊन आपण सर्वजण मिळून काम करूया. त्यामुळे मनीष सिसोदिया त्यांना भेटले. मनीष सिसोदियांचा एक NGO होता कबीर नावाचा, तर मनीषजी आणि अरविंदजी त्यांनी भेटले. मग बाकी सर्व जे तुम्हाला माहित असेल किरण बेदी वगैरे सर्वजण पक्षामध्ये आले आणि यांनी सर्वांनी मिळून जेव्हा काम चालू केलं तेव्हा त्यांना देशामध्ये दिसलं की देशामध्ये त्यावेळेला कोल घोटाळे असे मोठे मोठे 2Gचा घोटाळा चालू होता, कोल घोटाळा चालू होते. तर त्यांना वाटलं आपण जर फक्त NGO म्हणून काम करत राहिले तर या देशामध्ये जे नेते मोठे मोठे हे देशाला लुटतायत त्यांना वाचवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागेल. त्या टायमिंगला त्यांनी एक जनलोकपाल कानून त्यांनी स्वतः बनवला, त्यांनी ड्राफ्टिंग केलं आणि त्यानंतर त्यांना वाटलं की आपल्याला हे आंदोलन जर याला उभं करायचं असेल तर आपल्याला एक निष्कलंक असा चेहरा पाहिजे. त्या टायमाला त्यांना अण्णा हजारे जे महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत होते, तर अरविंद केजरीवाल अण्णा हजारेंकडे आले, त्यांनी त्यांना सांगितलं की आम्ही असं करतोय, आम्ही सगळ्या एनजीओना एकत्र करून देशामध्ये एक आंदोलन करण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा त्यांनी अण्णा हजारेंना बरोबर घेतलं, अण्णा हजारेंना चेहरा बनवला आणि त्यांनी ते आंदोलन खूप मोठं उभं केलं. जेव्हा अरविंदजींनी तो आंदोलन उभा केला तर त्या टायमिंगला एक महिन्यामध्ये आमच्याकडे 1 करोड सदस्य तयार झाले होते. 1 करोड. इंडिया अगेन्स्ट करप्शन म्हणून ते आंदोलन होतं. तेव्हापासून मी अरविंदजींना फॉलो करतोय. तेव्हापासून इंडिया अगेन्स्ट करप्शन म्हणून आम्ही संस्था काढली होती पहिले स्टार्टला, तर आम्ही करप्शनच्या विरोधातच लढू. तर 1 करोड सदस्य आमचे तयार झाले. पण जेव्हा आम्हाला गव्हर्नमेंटनी दाद दिली नाही तर आंदोलनाला आणि किंवा आपण जेव्हा एनजीओ काढतो ना, तर एनजीओची एक मर्यादा असते, आपण काही लोकांपर्यंतच पोहोचू शकतो. पण आपल्याला जर अख्ख्या देशामध्ये पोहोचायचं, आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पोहोचायचं आहे, तर आपल्याला पक्षच एक संघटना असते ज्याच्याने आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो. त्यासाठी त्या आंदोलनाचं रूपांतर आम्ही आम आदमी पार्टीमध्ये केलं. आणि आम आदमी पार्टी ही देशातील पहिली पार्टी आहे जिने 2013मध्ये पहिला इलेक्शन लढला आणि पहिल्या इलेक्शनमध्येच आमचे 28 आमदार जिंकून आले पहिल्याच इलेक्शनमध्ये. 2014मध्ये आम्ही दुसरा इलेक्शन लढलो आणि त्याच्यामध्ये आम्हाला 70 पैकी 67 सीट दिल्लीमध्ये आले आणि दिल्लीमध्ये आमची एक हाती सत्ता आली. जगात अशी पहिली पार्टी आहे 70 पैकी 67 सीट आलेली पार्टी आहे. त्यानंतर आम्ही 2-3 वर्षानंतर मग पंजाबचे इलेक्शन लढलो, पंजाबमध्ये पण जिंकलो आम्ही. आम्ही दिल्लीमध्ये आम आदमी पार्टीने असे उत्कृष्ट काम केले. सगळ्यात प्रथम आम्ही काम करतो शिक्षणामध्ये. आम्ही दिल्लीमध्ये जेवढ्या पण शाळा होत्या, आता आपण नगर परिषदेत आपल्या खोपोली शाळा जाऊन बघा, सगळ्या गळक्या पाडक्या शाळा आहेत, तिथं मुलांना बसायला बेंच नाही आहेत आणि मुलांना म्हणजे त्यांच्याकडे पुस्तकं पण नसतात मुलांकडे, एवढी अवस्था असते. नगर परिषद खोपोलीमध्ये एक टर्फ बनवण्यासाठी 70 लाख रुपये खर्च करते, पण त्या टर्फच्या समोर असलेली शाळा त्याची किंमत 1 लाख रुपये पण नाहीये. त्या शाळेचे खिडक्या तुटलेले, दरवाजे तुटलेले, वरती पत्रे लावलेले. आता आपल्या घरामध्ये पत्रे असतील तर आपण विचार करा खोपोलीमध्ये किती गरमी असते, हीट किती असते, त्या गरमीमध्ये ते मुलं कसे अभ्यास करत असतील. आणि पाऊस आला तर धाड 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 आवाज येतो, तर काय टीचर काय शिकवत असेल ते पण ऐकायला येत नसेल. तर आमच्या पक्षाने सगळ्यात अगोदर आम्ही शिक्षणामध्ये काम केलं. दिल्लीमधल्या सगळ्या शाळा आम्ही अत्याधुनिक केल्या आणि शाळेमध्ये आम्ही असं नाही केलं का फक्त शाळेच्या इमारती चांगल्या केल्या, शाळेमध्ये आम्ही हॅपी क्युरिक्युलम असे नवीन नवीन हे केलं. म्हणजे फक्त मुलं जे शिकतील तर आपल्याला फक्त ते नोकर नाही बनवायचे, ते मुलं शिकल्यानंतर ते लोकांना जॉब देतील, अशी आपण त्यांची शिक्षण पद्धती दिल्लीमध्ये आपण तयार केली आणि नंबर 1 शिक्षण पद्धती तयार केली. 3-4 दिवसा अगोदर ट्विटर जर तुम्ही वापरत असाल तर ट्विटरवर ग्रोक म्हणून एक AI आहे, त्या AI ने सुद्धा आम आदमी पार्टीची देश पूर्ण जगामध्ये सगळ्यात चांगली शिक्षण व्यवस्था जर कोणी काढली असेल तर ते आम आदमी पार्टीने काढली. आणि AI Grok जो आहे ना ट्विटरचा, त्यांनी सुद्धा तारीफ केली आम आदमी पार्टीची. म्हणजे इंटरनॅशनल लेवलवर आम आदमी पार्टीची तारीफ होते का देशात जगातील सगळ्यात चांगली शिक्षण व्यवस्था देणारे पक्ष आहे. त्यानंतर आपण आरोग्यावर काम केलं. आपल्या दिल्लीमध्ये आपण काय केलं, दिल्लीमध्ये प्रत्येक मोहल्ल्यामध्ये आपण मोहल्ला क्लिनिक बनवलं. त्या मोहल्ला क्लिनिकमध्ये सर्व औषधोपचार, सर्व टेस्टिंग वगैरे आपण पूर्णतः मोफत ठेवले. आज आपल्या खोपोलीमध्ये एक हॉस्पिटल आहे, त्या हॉस्पिटलमध्ये जर गेलं तर तिथं कोणतेही ऑपरेशन होत नाही, तिथं फक्त डिलिव्हरी होते. ते पण जर तुम्हाला डिलिव्हरीला त्रास झाला तर डायरेक्ट MGM ला पाठवणार, नाहीतर जिल्हा रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलला पाठवणार तुम्हाला. म्हणजे तिथं काही सुविधा उपलब्ध नाहीये. आणि आपल्या खोपोलीचा 200 कोटीच्या वर बजेट आहे खोपोलीचा, तुम्हाला सांगतो, तुम्हाला माहिती नसेल, खोपोली नगर परिषदेचा 200 कोटीच्या वर बजेट एका वर्षाला खोपोली नगर परिषद 200 कोटी रुपये खर्च करते. 200 कोटी रुपये हे नगर परिषदेचा बजेट आहे, तुम्हाला कल्पना नसेल याबाबत. आणि आपल्या हॉस्पिटलला फक्त 1 कोटी रुपये तो खर्च करतात. आणि हॉस्पिटलमध्ये कोणत्याही तुम्ही गेले तर एक्सरे नसेल, काही सुविधा नसेल, तुम्हाला औषधं लिहून दिली तर बाहेरून आणायला लागतील, अशी परिस्थिती. जर आपल्याला जर खोपोलीमध्ये आपण आता सुरुवात करतोय, आपल्याला वेळ लागेल, 2 वर्ष लागतील, 4 वर्ष लागतील, 10 वर्ष लागेल, पण जर आम आदमी पार्टीची जर सत्ता आली तर सर्वात अगोदर आपण खोपोली नगर परिषदेच्या सर्व शाळा अत्याधुनिक करायच्या. शाळा अशी बनवायची का दिल्लीमध्ये जसं झालंय का खाजगी शाळेत शिकणारे विद्यार्थी हे गव्हर्नमेंटच्या शाळेमध्ये ऍडमिशन घेत आहेत. आमचे MLA Amanatullah Khan, आमचा MLA दिल्लीमध्ये, त्याची मुलं हे खाजगी शाळेत शिकत होती, त्याने त्याचे MLA ने आपल्या मुलांना शाळेतून काढलं आणि सरकारी शाळेमध्ये ऍडमिशन घेतलं, कारण आपण सरकारी शाळा खाजगी शाळेच्या लेवलला बनवले. दिल्लीमध्ये 12वीचा रिझल्ट आहे ना 76% येत होता, जेव्हा अरविंद केजरीवालनी टेक ओव्हर केले ना तर 100% 12वीचे रिझल्ट यायला लागले. आणि आपली मुलं दिल्लीमध्ये IIT pass करायला लागली, UPSC pass करायला लागली, नीटची एक्झाम्स पास करायला लागली. अशी आपण शिक्षण पद्धती केली. तर आपला जो मेन गोल आहे ना, शिक्षण आणि आरोग्य, या दोन गोष्टींकडे आपल्याला जसं दिल्लीमध्ये केलं, आता तुम्ही बोलणार का आपण दिल्लीमध्ये हे केलं, पंजाबमध्ये हे केलं, त्याचा आपल्याला काय फायदा आहे? त्या गोष्टी शिकून आपल्याला आपल्या खोपोलीमधून सुरुवात करायची. खोपोलीमध्ये आपल्याला काय करता येईल, खोपोलीमध्ये आपल्याला शिक्षण, आपली शाळा सुधारता येईल का, खोपोलीमध्ये आपलं हॉस्पिटल सुधारता येईल का? नगर परिषद जे काम करते, आता हॉस्पिटलचं काम चालू आहे. पहिले आम्हाला सांगितण्यात आलं होतं की आपण 50 बेडचं हॉस्पिटल बनवणार आहे, 4 मजली हॉस्पिटल बनवणार आहे, अशी आम्हाला माहिती होती. आता आम्ही बघतो हॉस्पिटलची नवीन जी इमारत बनते ती फक्त 4 रूमची बनवली त्यांनी, एकदम छोटीशी ग्राउंड फ्लोअरला फक्त एकच माल्याची इमारत बनवली, त्याच्यामध्ये फक्त चेकिंग होणार आणि 4-5 बेड असणार आहे. मग आपण सर्वांनी इथे जागृत व्हायला पाहिजे, RTI टाकायला पाहिजे, त्याची माहिती घ्यायला पाहिजे. जर नागरिक जागृत नसेल ना तर ते लोक लुटतच राहणार आपल्याला.
आपल्याला जागरूक असणं गरजेचं आहे. तुम्ही जर एवढे लोक जर आले ना तर आपली टीम खूप मजबूत होईल, तर आपण अख्ख्या खोपोलीला हलवून ठेवतो. आज दिल्लीमध्ये महिलांसाठी आम आदमी पार्टीने एवढं चांगलं काम केलं होतं जे वर्किंग महिला, आता तुम्ही वर्किंग महिला, तुम्ही सर्वजण मला वाटतं कामच करतायत, तर वर्किंग महिलांसाठी दिल्लीमध्ये बस पूर्णतः मोफत. म्हणजे तुम्ही बसमधून किती पण दिल्लीमध्ये कुठं पण जा, ह्या कॉर्नरतून त्या कॉर्नरला जा, तर दिल्लीमध्ये महिला फ्रीमध्ये जात होती. याच्या अगोदर जेव्हा शीला दीक्षितची सरकार होती तर तुम्हाला माहित असेल दिल्लीमध्ये महिलांवर अत्याचार होतात. एकदा गँग रेप एक झालेला, त्यानंतर खूप मोठं आंदोलन उभं राहिलं, निर्भया गँग रेप झालेला, त्यानंतर खूप मोठं आंदोलन उभं राहिलेला. ते याच्यासाठी का दिल्लीमध्ये महिलांना जास्त ऍक्टिव्ह नव्हते, म्हणजे त्यांना बसमध्ये जाण्यासाठी ते घाबरायचे, प्रायव्हेट गाड्यांनी जायचे महिलांना. पण अरविंद केजरीवालनी हे का केलं दिल्लीमध्ये महिलांना, त्याच्यानी महिलांची संख्या बसमध्ये वाढली. आणि जेव्हा एक महिलाबरोबर 4-5 महिला बसमध्ये असतात तर त्यांना कॉन्फिडन्स असतं, अरे तेव्हा तुम्ही कोणत्या पण बसमध्ये चढाल, एकटी महिला असेल, सगळे पुरुष असेल तर महिला जरा कचरेल बसमध्ये चढायला. पण बसमध्ये जर अर्धी बस महिलांनी भरलेली असेल तर त्या महिलेला काहीच वाटणार नाही, तिला कोणताच खौफ वाटणार नाही, डर वाटणार नाही, ती त्या बसमध्ये जाणार. तर अरविंद केजरीवालनी बस मोफत केली महिलांसाठी, तो एक त्याच्यामध्ये इंटेन्शन होता. त्यामुळे जास्तीत जास्त महिलांना म्हणजे जॉबसाठी जाण्यासाठी त्यांना फायदा झाला. आणि तुमची पूर्ण जे तिकीटचे जे पैसे होते ते कमीत कमी 2-3 हजार रुपये महिलांचे, प्रत्येक महिलेचे 2-3 हजार रुपये ते बसमध्ये वाचले त्यांचे बस तिकीटमध्ये. आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये 1,500 रुपये देत आहेत. आम्ही दिल्लीमध्ये लाईट बिल जे आहे ना 200 युनिटपर्यंत लाईट बिल मोफत केलं, त्यानंतर 700 युनिटपर्यंत पाणी मोफत केलं, महिलांना बस मोफत केली. कमीत कमी प्रत्येक घर परिवाराचे आम्ही दिल्लीला 25,000 रुपये पर महिना दर महिन्याला सेव्हिंग होत होते लोकांचे. म्हणजे तुमचा लाईट बिल तुम्हाला आता आपल्या इथला एक IAS झालेला ऑफिसर आहे जो एक धनगर समाजातून आलेला, महाराष्ट्रातील धनगर समाजातून आलेला, त्याने IPS pass केलंय. आता 2-3 महिन्या अगोदरची गोष्ट आहे, तुम्ही त्याचे व्हिडिओ पण आले असतील, पाहिलं असेल. काय नाव त्यांचं? हा हा, विरुदेव नाव आहे त्यांचं. IPS pass केलं त्या मुलाने. त्या व्यक्तीने त्याने स्वतः सांगितलं त्याच्या भाषणामध्ये का मी जेव्हा दिल्लीमध्ये क्लासेस लावायला गेलो होतो, IPS चे UPSC चे क्लासेस लावायला गेलो तर मला दिल्लीमध्ये लाईट बिल मोफत होतं, त्याचा मला खूप फायदा झाला. म्हणजे तो गरीब परिवारातून गेलेला आहे, तर तिथे 200 युनिट पर्यंत लाईट बिल नसेल. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील एका मुलाला दिल्लीमध्ये जेव्हा तो ट्युशन लावायला गेला तर त्याला तिथे लाईट बिल नव्हता आणि 700 युनिट पर्यंत पाणी फ्री होता. तर दिल्लीच्या गव्हर्नमेंटचा असा मुलांना फायदा झाला आहे. तो तर एक उदाहरण झालं. अशी कित्येक मुलं असतील, कित्येक महिला असतील ज्यांना दिल्लीमध्ये 10 वर्ष जेव्हा आम आदमी पार्टीची सत्ता होती तर त्यांना असा फायदा झालाय. तर असंच आपल्याला काहीतरी खोपोलीमध्ये सुद्धा करायचंय. ज्याप्रमाणे दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये आम आदमी पार्टी काम करते, लाईट बिल फ्री असेल किंवा शाळेचे हे असेल, तसंच आपल्याला खोपोलीमध्ये आपण काय करू शकतो. तर सगळ्यात अगोदर आमचं एम जे आहे ना, सगळ्यात अगोदर आम्हाला शाळा, जे नगर परिषदेच्या शाळा, आपल्याला शाळा अशी बनवायची. मी चीफ ऑफिसर साहेबांना त्यांना सांगितलं, मुख्याधिकारी साहेब, तुमची एक शाळा मला दाखवा जी तुमची खोपोलीमधील कार्मेल शाळा असेल किंवा सेंट मेरी शाळा असेल त्याला कॉम्पिटिशन करते, एक तरी शाळा तुमची दाखवा मला. त्यांनी मला सांगितलं, बघा आम्ही हे केलं, रंगरंगोटी केली, हे केलं, ते केलं, मला एवढे कागद दाखवत होते, आम्ही एवढं खर्च केलं, शाळेवर हे केलं. मी म्हटलं, खोपोलीतील तुमची नगर परिषदेतील एक शाळा दाखवा, नाहीतर माझ्याबरोबर चला, मी प्रत्येक शाळेमध्ये किती दोष आहे तुम्हाला दाखवतो. तर बोलले, नाही नाही, तुम्ही मला फोटो काढा, आणा, मी ते प्रयत्न करेन ते चांगलं करण्याचं. आपल्याला पहिल्यांदा एक शाळा आपण दत्तक घेऊ, एक शाळा आम आदमी पार्टीच्या तत्वांनी जर साथ दिली तर आपण जर सत्तेमध्ये आलो नाही आलो, हे बघा, आपण राजकारण करायला नाही आलेलो आहे, आपल्याला सत्ता परिवर्तन करायचंय. आपण आहे ना 20% राजकारण फक्त असतं, आपलं 80% समाजकारण आहे. आणि 80 नाही, मी तर बोलतो 100% समाजकारण आहे. आतापर्यंत आम्ही जेवढे प्रश्न खोपोलीमध्ये घेतले ते सगळे सामाजिक हितासाठीच घेतलेले, कोणतंही राजकारण त्याच्यामध्ये घेतलेले नाही. आम्ही खोपोलीमध्ये आतापर्यंत 100 पेक्षा जास्त काम, कोणतीही सत्ता नाही आमच्याकडे, कोणतंही पद नाहीये, नगरसेवक नाहीये, काय नाहीये, त्या तरी आम्ही आता जेवढे नगरसेवक काम करतात त्याच्यापेक्षा 10 पेट जास्त काम आम्ही केलेले आहे. आता हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक पासून ऋषीपर्यंतचा हा रस्ता जो आहे, जो आता कॉन्क्रिटीकरण झाला रस्त्याचा, हा रस्ता सँक्शन होऊन 2018 मध्ये सँक्शन झाला होता, पण अतिक्रमण असल्यामुळे PWD जे आहे ते काम करत नव्हते. आम्ही त्यांच्या मागं पाठपुरावा केला, त्यांना उपोषणाची हे दिली, नंतर उपोषणाला बसलो, त्यानंतर त्या रस्त्याचं काम झालं, पूर्ण कॉन्क्रिटीकरण झाला. तुम्ही बघा, खोपोली शीळ फाट्यावर इतक्या प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जाम होत होती, म्हणजे अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास, एक एक तास लोकांना अडकून राहायला लागत होतं. जेव्हापासून तो रस्ता वाइंडिंग झाला आहे आणि आम्ही बॅरिकेडिंग जे केले सर्कलमध्ये, जास्तीत जास्त 2 ते 5 मिनिटं फक्त त्या सर्कलच्या इथं ट्रॅफिक जाम होते. मागील 1 ते 1.5 महिन्यापासून शीळ फाट्यावर ट्रॅफिक जाम झालेली नाहीये, खूप कंट्रोल झालेली ट्रॅफिक. आता दुसरा जो आहे, आता आरे कॉलनी पासून तर दर्ग्यापर्यंत हा जो रस्ता आहे, हा NH चा नॅशनल हायवे 4 आहे, जो आता नॅशनल हायवे 48 झालेला आहे. हा रस्ता जर वाइंडिंग झाला म्हणजे तुम्ही बघता बस स्टँडच्या इथं सिंगल लेन आहे, म्हणजे पनवेलवरून येतो तो 4 लेन रस्ता आहे आरे कॉलनीपर्यंत आला, पुढे झाल्यानंतर सिंगल लेन होतो रस्ता. हा रस्ता जर 4 लेन झाला त्यासाठी आमचा पाठपुरावा चालू आहे. आम्ही एक दिवशी धरणे आंदोलन पण दिलं त्यासाठी आणि पाठपुरावा चालू आहे आमचा. आता पावसाळ्यानंतर त्या रस्त्याचं काम चालू करण्यासाठी आपल्याला परत एकदा उपोषणाला बसायचंय. आणि हा रस्ता जर काम चालू झाला तर शीळ फाट्याला जबरदस्त रौनक येणार आहे, शीळ फाट्याचा पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. आणि त्याच्याने काय, रस्ता जेव्हा वाइंडिंग होतो ना तुम्हाला FSI पण वाढून भेटतो, त्यामुळे तुमच्या घरांना, तुमची दुकानं असतील त्यांचा पण मार्केट व्हॅल्यू वाढतो. लोकांना वाटतं जागा आमची जात असते, जागा जात नाही, त्याच्याने तुमचं मार्केट व्हॅल्यू वाढतो, शीळ फाट्याला पण मार्केट येईल. आता आपल्या इथं बघा, आपण खोपोलीमध्ये सगळ्यात मोठी समस्या आहे साफसफाईची. हे लोक तुम्ही जर खोपोलीमध्ये RTI टाकून जर बजेट काढला साफसफाईवर, करोडो रुपये साफसफाईवर जे तुमच्या गाड्या फिरतात, कचरा उचलणाऱ्या गाड्या घनकचऱ्याच्या फिरतात, हे लोकांचा कॉन्ट्रॅक्ट करोडो रुपयांचा आहे आणि हे सगळे आमदारांचं कॉन्ट्रॅक्ट आहे. कचरा पण आपल्या इथला आमदारच उचलतो, तुम्हाला माहित नाहीये. इथले गटर पण आमदारच बनवतो, सगळे कॉन्ट्रॅक्ट आमदार घेतात, ते फक्त थर्ड पार्टी असतं पण सगळे ते आमदारांचेच असतात. तर ते कचरा उचलण्याचा पण कॉन्ट्रॅक्ट आमदारांनीच घेतलेला आहे.
या कचरा उचलण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेऊन पण आज तुम्ही खोपोलीमध्ये बघा, जागोजागी तुम्हाला कचऱ्याचे ढीग पडलेले असतात. सोमजाईवाडीमध्ये बघा तुम्ही, नेहमी तुम्हाला तिथं कचरा पडलेला असतो. नेहमी तुमच्या सिद्धार्थनगरच्या नाळ्यामध्ये बघा, पूर्ण नेहमी कचरा पडलेला असतो. मग तुम्ही करोडो रुपये खर्च करतात. शिवफाट्यावर पण इकडे तुम्ही यशवंतनगरचे भागामध्ये बघा, पूर्ण कचऱ्याचे ढीग पडलेले. आपण असं डिसाईड केलं, जर आपण आम आदमी पार्टी जर आपल्याला सत्ता आली ना, सगळ्यात अगोदर आपला जो नगरसेवक असेल ना, तो 7 वाजता उठून आहे ना, जे कचरा जमा करताना त्यांच्यावर त्यांच्या वार्डामध्ये तो फिरेल आणि त्या वार्डामध्ये ज्या एरियामध्ये लोक कचरा टाकतात ना, त्यांना सांगायचं तुम्ही कचरा टाकू नका, मी गाडी मागवतो, त्या गाडीमध्ये टाका. गाडीवाल्याला फोन करून गाडी मागवायची, कुठेही कचरा टाकू द्यायचा नाही. त्यांनी एक महिना जर असं केलं ना, आपल्याला पूर्ण खोपोलीमध्ये एक कचऱ्याची पिशवी दिसणार नाही. आपल्याला पहिले खोपोली शहराला कचरा मुक्त करायचंय. सगळ्यात अगोदर शिक्षण आपल्याला चांगलं करायचंय. दुसरं आरोग्यासाठी जे हॉस्पिटल आहे, चांगलं हॉस्पिटल बनवायचं आपल्याला. आणि प्रत्येक वार्डामध्ये आपण एक मोहल्ला क्लिनिक किंवा मोहल्ला दवाखाना नगर परिषदेमार्फत बनवण्याचा प्रयत्न करूया आपण. त्याच्यामध्ये एक डॉक्टर असेल आणि तिथे एक छोटीशी OPD असेल. आता शिळफाट्यावर त्यांनी एक दवाखाना बनवलेला आहे, पण तो पूर्ण वेळ चालू नाहीये, तो आम्ही चालू करून घेणार आहे. तिथं जे पण तुमचे आजार असतील छोटे मोठे, ताप खोकला वगैरे छोटे मोठे, ते सर्व ट्रीटमेंट तुमच्या मोहल्ल्यामध्ये फ्रीमध्ये भेटायला पाहिजे प्रत्येक म्हणजे गरीब लोकांना. ते आपण प्रयत्न करणार आहे का आपल्या इथं 14 प्रभाग आहे, 14 प्रभागामध्ये 14 क्लिनिक आपण बनवण्यासाठी प्रयत्न करू. हे मोहल्ला क्लिनिक असतील, नगर परिषदेमार्फतच असतील आणि तिथं पूर्णतः मोफत औषधोपचार भेटतील, प्राथमिक औषधोपचार. तिथं काय ऑपरेशन वगैरे नाही होणार, पण प्राथमिक औषधोपचार गरीब लोकांना मोफत भेटतील, हे आपली दुसरी मागणी असणार आहे. तिसरी साफसफाईबद्दल सांगितले मी. चौथा एक आमचा असा प्रोजेक्ट आहे का आपण बघितलं असेल महाराष्ट्रामध्ये ना प्रचंड प्रमाणात लाईट बिल येतो. म्हणजे सगळ्यात तुम्ही जर घरामध्ये लोकांकडे जाल ना तर लोक बोलतील हे बाकीचे सोडावं, आमचं लाईट बिल कमी करा. पहिले 1000, 1500, 700-800 रुपये लाईट बिल येत होता, आता 2-2 हजार, 2,500-2,500 लाईट बिल येतोय. कारण लाईट बिल हे प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे. तर आमचं असं आहे का जर नगर परिषदेमध्ये आमची जर सत्ता आली तर आम्ही असे काही प्रोजेक्ट आणणार आहे, जसे सोलार सारखे प्रोजेक्ट किंवा विंड एनर्जी सारखे प्रोजेक्ट. खोपोली नगर परिषदेला आम्हाला स्वावलंबी बनवायचं आहे, स्वतःचा आम्हाला एनर्जीचा प्रोजेक्ट लावायचा आहे. कारण खोपोली हे घाटाच्या जवळ आहे, त्यामुळे आपला विंड एनर्जी प्रोजेक्ट असा आपल्याला लावायचा आहे ज्याच्याने आपण स्वतःचीच लाईट बनवणार. आणि त्याच्यावर आम्ही पूर्ण अभ्यास केलेला आहे कशी बनवणार. आम्ही हायपोथेटिकल बोलत नाही, फक्त असं हे नाही करत आहे, आम्ही एज्युकेटेड लोक आहोत, आम्ही त्याचा अभ्यास करून बोलतो. खोपोली नगर परिषद जगातील एकमेव अशी नगर परिषद आम्हाला बनवायची आहे जी स्वतःची एनर्जी स्वतः प्रोड्यूस करणार, इथल्या सगळ्या नागरिकांना, इथले जेवढे पण नागरिक आहेत जे ज्यांना घरगुती वापर आहे त्यांना मोफत वीज पुरवठा आम्ही करणार. आम्ही हे जेव्हा आमच्या स्लोगनमध्ये लिहितो ना, तर जे ज्यांना कळत नाही किंवा बाकीचे नगरसेवक आहे जे सतत त्यांना पैसे खायची सवय लागलेली, ते हसतात, बोलतात हे का शक्य आहे का, हे तर स्टेटचं मॅटर आहे, MSCB लाईट सप्लाय करते, महाराष्ट्र राज्य लाईट सप्लाय करते, तुम्ही ना लोकांना कशी लाईट मोफत देणार? पण आमची आयडिया आम्ही त्यांना कशाला सांगू? जेव्हा आम्ही सत्तेमध्ये येऊ, त्या आयडिया आम्ही तेव्हा इम्प्लिमेंट करू. आणि आपल्याला नगर परिषद सर्व नागरिकांना मोफत वीज द्यायची, जास्त वीज तयार करून इंडस्ट्रीला वीज विकायची आणि ती वीज विकल्यानंतर जे पैसे येतील त्याच्यातून आम्हाला नागरिकांना सुविधा पुरवायच्या आहे. खोपोलीला माझं एक स्वप्न आहे, मी असं स्वप्न घेऊन चाललोय. खोपोलीला आपल्याला जर तुमची सर्वांची जर साथ भेटली मला आणि हे जर संख्या अजून वाढली, आपल्याला खोपोलीला असा नंबर 1 सिटी बनवायचं आहे का युनायटेड नेशन कडून आपल्याला अवॉर्ड भेटायला पाहिजे.
हेलो. हाँ सर.
फक्त हवेत बोलत नाही मी, हवेत बोलत नाहीये, थेरटिकली अभ्यास करून प्रॅक्टिकली ते शक्य आहे.
नहीं सर, गाड़ी तो अपना इधर आ गया, नीचे आ गया, बारिश चालू हो गया ना, 1.5-2 महीना हो गया.
असे असे प्रोजेक्ट आपण आणायचे का युनायटेड नेशननी खोपोली नगर परिषदेला आपल्याला बोलवायला पाहिजे, तिथं तिथं बोलून आपल्याला सन्मान केला पाहिजे का जगामध्ये ही नगर परिषदेने असं एक काम करून दाखवलं, असं स्वप्न आपण घेऊन चाललेलो आहोत.
क्या? चलेगा, भेज भेज दूंगा सर गाड़ी. सर 12,000 देना आप, मैं काकड़े सर के पास से 15,000 रुपये लेता हूँ.
आपण सर्वजण या पक्षामध्ये आलात, मी सर्वांचे स्वागत करतो आणि सर्वांनी आमची अशी साथ देत राहा.
<laughs> हाँ तो आप 12,000 देना सर.
आपण सर्वजण मिळून या पक्षाला वाढवूया आणि जे आम्ही स्वप्न ठरवलेले आहे खोपोलीबद्दल ते आपण सर्वजण मिळून साकार करूया. माझं थोडंसं लेंदी भाषण होतं, तुम्हाला आवडलं असेल.
3,500 नहीं सर, 6,000 में चलता था गाड़ी, उधर ही चलता था मेरा.
2 मिनिटं मगाशी माझे जरा वाढवले होते मी, कारण तुम्हाला तुमचे एक्सप्रेशन बघत होतो मी, मला असं वाटत होतं तुम्हाला सर्वांना आवडतं म्हणून, आणि सर्व आपल्या मर्जीने आलेलं असं वाटतंय मला.
तभी अभी गाड़ी नीचे से लोनो. सर 5,000 का डीजल लगता है मुझे.
आपण सर्वजण अजून आपल्या दोस्तांना मित्रांना सांगा या पक्षामध्ये प्रवेश करा.
सर 3 घंटा आने को लगता है सर, 3 घंटा जाने को लगता है, 1 घंटा आपके उधर काम किया.
या पक्षामध्ये आम्ही कोणतेही पैसे वाटत नाही, दारू वाटत नाही, मटण वाटत नाही. फक्त आम्ही एक 25 पैशाचा पत्रक लोकांना देतो का आमची काय योजना आहे ते पत्रक वाचून तुम्ही पक्षाला आम्हाला मत द्या आणि तुमच्या घरामध्ये आल्यानंतर आम्हाला चहा पण पाजा 10 रुपयाचा आणि तुमचं मत पण आम्हाला द्या, असं आम्ही लोकांना सांगतो.
आपल्याला ते घ्यायचं ते सरांना पठाण सर आणि हे सर आहेत का? हॅलो. हां सर.
जर लोकांनी आपल्याला निवडून दिलं तर त्यांच्यासाठीच आपल्याला चांगलं काम करायचं आहे. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो.
1.5 घंटा काम काय म्हणतो?
जय हिंद, जय महाराष्ट्र.